तर नमस्कार मंडळी, मी असा पराशर पालेकर, कोकणचा युट्यूबर आणि ब्लॉगर. तर आज मी जातो होतो निवळीत जात होतो, तर मूड झाला होता मिसळ खायचा, तर जातोय आता मी निवळीमध्ये स्वाद वडापाव सेंटरमध्ये. तिथं उत्कृष्ट अशी मिसळ मिळते, तिथं जातोय आता मी मिसळ खाण्यासाठी. म्हणजे सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, नाश्ता वगैरे मध्येच मूड झाला होता की जरा मिसळ खायचा मूड झाला होता, वडापाव वगैरे खायचा. तर मी म्हटलं जाऊन मिसळ खाईन तिथे. चला तर आता जातोय. आता आहे भोके स्टॉपला जस्ट आलोय, इथे बघू शकताय तुम्ही. तर आता जातोय. मी माझी गाडी घेतली ज्युपिटर, बघताय हे बघा. आता आलोय मी भोके स्टॉपला जस्ट. हा बघा इकडे भोके स्टॉप, तिकडून आता जातोय मी, बघू शकताय तुम्ही. मी चाललोय आता, बघताय तुम्ही, बघू शकता. तर जस्ट आलोय.
हे बघू शकता स्वाद वडापाव सेंटरमध्ये मी जस्ट आलो आहे, मी बसलो आहे. बघू शकता बाहेरचा व्ह्यू, म्हणजे निवली स्टॉपच्या समोरच असा निवली स्टॉप जरासा इकडे असा एक. तर आता मी मिसळ खातो आहे. या चवीला सुद्धा एकदम उत्कृष्ट होती, छान होती.
अतिशय सुंदर मिसळ असतात.
बघू शकता तुम्ही. हे असा स्वाद वडापाव सेंटर, त्याचे मालक असतात स्वस्तिक मालक आणि सत्यजित मालक, त्यांच्या दोघांची बोर्ड मुंबईतले तुम्हाला.
चला तर आता जातोय घरी. छानपैकी मिसळ मिसळ खाली एकदम छान होती, चवीला सुद्धा उत्कृष्ट होती. चला आता जातोय घरी इकडून तारेवाडीतून, निवळी तारेवाडीतून या साईडून रोड आहे तिकडून जातोय, गावातून जाणार तिकडे वरती मग टिट्याला डायरेक्ट. चला तर आता जातोय, भेटू घरी जापर्यंत ब्लॉग सुरूच असेल तोपर्यंत तर बाय. चला तर आता जातोय गाडीने. आत्ता आलोय हातखंबा गावाच्या जवळ आलोय, आता इकडून चाललोय. इकडून येण्याचं रिझन म्हटलं तर माझ्या इकडं डांगेवाडी, हातखंबा, तारेवाडी इकडे माझे मित्र असतात, तर मध्ये मध्ये ते रोडने येताना भेटतात, कारण ते जातात कॉलेजला, तर मध्ये मध्ये येता जाताना भेटतात. तर यासाठी आलो होतो या साईडून, माझ्या मित्राची पण सुद्धा भेट झाली असती त्या निमित्ताने. चला तर आता जातोय. आता आलोय इथे हातखंबा देसाईवाडी इथे आलोय, बघू शकताय तुम्ही. जस्ट आलोय हातखंबा गावात, तुम्ही बघू शकता हायवेला आहे मी आता. तर आता जाणार आहे इकडे हातखंबा शाळेतून, शाळेच्या खालून इकडून. काय आता आलोय टिट्यावरती, हे बघू शकता तुम्ही हातखंबा टिटा, इकडे असा पेट्रोल पंप. आणि मी आता चाललोय माझ्या घरी या साईडला, या साईडला असा पानवल. चला चला जातोय आता हळूहळू.
अं, इकडे असा हातखंबा टिटा स्टॉप हे बघू शकता. इकडे हॉटेल अलंकार असा. मी आता जातोय माझ्या घरी. पानोल फाटा थोड्या वेळातच पानोल फाटा येईल, तोही तुम्हाला दाखवेन. चला तर आता जातोय, थोडं फास्ट जाऊया म्हटलं तर. दिंडी पोलिसांची गाडी गेली आहे शपथ. आता मला वाटलं मला काय थांबवतात वगैरे काय. तर जस्ट आलोय पानोल फाट्यावरती, हे तुम्ही बघू शकताय. आलोय आता गेटमधून आतमध्ये जाणार. चला तर जाऊया. आता आलोय पानोल फाट्यावरून आतमध्ये स्टॉपवरून. चला तर आता जातोय घरी हळूहळू.
चला तर जस्ट आलो आहे घरी निवलीतून. जरा मिसळ वगैरे खाऊन मस्तपैकी आलो. जरा थोडी राईड केली. आपली काय छा अशी मोठी गाडी नव्हती, आपली होती ज्युपिटर. तिचा माझ्यासाठी लकी असा गाडी, कारण तिच्याने खूप मी फिरतो इकडे इकडे. कुठं मित्रांसोबत जायचं असेल तर खूप ठिकाणी फिरतो त्या गाडीसोबत. तर म्हटलं तर माझी ती गाडी असा, म्हणजे माझी नसा पण ती माझ्या काकांची असा, पण ती जास्त माझ्याकडेच असते. म्हटलं तर गाडी थोडकी माझ्यातच झा माझीच झाली. चला तर आता आलो आहे घरी. आता त्याचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हालाही जर मिसळ किंवा वडापाव खायचा असेल तर निवलीत नक्की जा. निवली बस स्टॉपच्या समोरच असा ते स्वाद वडापाव सेंटर. तिथे उत्कृष्ट मिसळ, वडापाव, पॅटीस वगैरे पण उत्कृष्ट असा सर्व तुम्हाला तिथे मिळेल खायला. चला तर भेटू नेक्स्ट स्टुडिओमध्ये, तोपर्यंत बाय.